अंबरनाथ शहरातील सुमारे सहा हजारापेक्षा जास्त नागरिकांना मोफत साखर व वा डाळीचे वाटप खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची कार्यक्रमाला हजेरी प्रभू श्रीरामचंद्र जन्मभूमी अयोध्येधाम येथे आयोजित मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्ताने कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रयत्नाने अंबरनाथ शहरातील सुमारे सहा हजारापेक्षा जास्त नागरिकांना मोफत साखर आणि डाळ वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील भवानी चौक येथे आयोजित करण्यात आला होता या कार्यक्रमाला कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपस्थिती लावली होती खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते मोफत साखर आणि डाळीचे वाटप करण्यात आले याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर माजी नगराध्यक्ष मनीषा अरविंद वाळेकर माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व शहरातील नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते जास्त वेळ घेणार नाही या ठिकाणी सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो की गेल्या बावीस तारखेला आपल्या सगळ्यांच्या मनातील जी इच्छा होती की प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे हे अयोध्यामध्ये झालं पाहिजे आपल्या सगळ्यांची इच्छा इतक्या वर्षानंतर जे आहे पाचशे वर्ष लागली प्रभू मंदिर बनण्यासाठी आणि ती ती इच्छा जी आहे आहे पूर्ण करण्याचं काम जे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं आणि या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं मंदिर जे आहे हे एवढं मोठं भव्य दिव्य मंदिर त्या ठिकाणी बांधलं आणि त्या दिवशी प्रभू श्रीरामांचं आगमन जे आहे हे अयोध्ये मध्ये त्या ठिकाणी झालं त्या निमित्ताने जे आहे ते आपण या ठिकाणी विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले बावीस तारखेला के शिवाजी चौकामध्ये मोठी दिव्य प्रतिकृती त्या ठिकाणी आपण केली होती तशीच मध्ये केली होती त्या ठिकाणी तर ते मंदिर त्या ठिकाणी सुरू आहे तिथे आजही लोक जे आहेत खूप आस्थेने भावनेने जे आहेत ते त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी जातात एक रथ आपण बनवला होता तो, तो, तो रथ पूर्ण सगळीकडे फिरत होता असे अनेक कार्यक्रम एक का दीप महोत्सव आपण त्या ठिकाणी केला तर तो ना भविष्य असा दीप महोत्सव त्या ठिकाणी केला कारण की आपण सगळे लोक आनंदित आहोत आपण सगळे वाट पाहत होतो की आपलं हे मंदिर कधी होणार हे मंदिर आज झालं आणि त्या निमित्ताने जे आहे हे सगळ्यांचं तोंड गोड जे आहे ते आपण केलं पाहिजे लाडू जर बनवून दिले असते तर लाडू खराब फिराब झाले असते म्हणून जे आहे ते आज आपल्या साखर आणि डाळ आम्ही या ठिकाणी देतोय कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये जे आहे हा आनंद जो आहे तो साजरा झाला पाहिजे त्याच्यासाठी लोकसभेमध्ये प्रत्येक घरामध्ये जे आहे हे आपण हे सगळं साहित्य पोहोचवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा ह्या सगळ्या निमित्ताने पूर्ण लोकसभेमध्ये जे लोक जे आहेत ते आपल्या बरोबर गेल्या अनेक दहा वर्षापासून आपण मला निवडून देत आहे दहा वर्ष अगोदर मी इकडे आलो होतो म्हणजे इथे सारखं भरपूर त्याच्यानंतर आलो पण या चौकामध्ये सुरुवात दहा वर्ष अगोदरची आहे की जेव्हा मी खासदार पण नव्हतो तेव्हा या चौकापासून ते या शाखेपर्यंत एक जंगी मिरवणूक जी आहे त्या ठिकाणी काढण्यात आली तो दिवस मला आजही आठवतो हो की आणि आजचा दिवस आणि या दहा वर्षामध्ये आम्हाला खूप काही बदललं खूप काही बदललं या अंबरनाथ मध्ये बदललं चांगले रस्ते झाले डेव्हलपमेंट झाली लोकांसाठी चांगल्या सुख सुविधा या ठिकाणी उभ्या राहिल्या हॉस्पिटल मेडिकल कॉलेज आता या ठिकाणी होत आहे लोकांसाठी वेगवेगळ्या सुविधा आपण या ठिकाणी उभ्या केल्या तर गेल्या के दहा वर्षामध्ये आपल्या आपण निवडून दिल्यानंतर दहा वर्षामध्ये जे आहे ते मला वाटतं माझ सगळ्यात आवडत सर या पूर्ण लोकसभेमध्ये असं बोलायला नको बाकी लोक नाराज होतील पण ना ना तरी पण मोठ्या प्रमाणामध्ये काम जी आहेत ती अंबरनाथ मध्ये आपण सगळ्यांनी मिळून केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे आपण या ठिकाणी डेव्हलपमेंट विकासाचं राजकारण जे आहे आणि एक मॉडेल जे आहे ते आपण या ठिकाणी स्थापन करू शकलो अंबरनाथचं डेव्हलपमेंटचं मॉडेल आणि आता आपलं अंबरनाथचं मंदिर आहे जसं अयोध्ये मध्ये मंदिर झालं अंबरनाथचं शिवमंदिर त्याचा डेव्हलपमेंट आपण मार्गी लावतोय त्याच्या आसपासचा दीडशे कोटी रुपये खर्च करून आपण त्या का ठिकाणी काम करतो है। काम आता आहे तर ते मंदिर जसं लोक काशीला जातात पाहण्यासाठी भविष्यामध्ये हे मंदिर पाहण्यासाठी लांबून लांबून लोक जे आहे हे अंबरनाथ मध्ये या ठिकाणी येतील आणि अंबरनाथचं नाव आहे आज या मंदिरामुळे जे आहे हे एक वेगळ्या स्थानावरती पोहोचलेले आहे भविष्यामध्ये जेव्हा दोन वर्षानंतर हे पूर्ण परिसर चकाचक होईल पूर्ण परिसर हा एक कॉरिडॉर अंबरनाथ मध्ये हजार वर्ष जुनं मंदिर जे आहे हे त्या ठिकाणी पाहायला येतील तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी खूप खूप मी धन्यवाद करतो की मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी देखील पण लाईन जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली आहे मला वाटतं तिकडे ऐकायला लोकांना जात असेल तर जास्त वेळ न घेता आपण आता वाटप जे आहे सुरुवात करू पुन्हा एकदा सगळ्यांची खूप खूप धन्यवाद जय हिंद